पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की विशाखा जयश्रीला भेटायला तिच्या घरी आलेली असते. तिथे वसुंधरा चहा घेऊन येते. जयश्री तिला म्हणते की तू चहा द्यायचं काम कर आणि इथून निघून जा. वसू विचारते, आई तुमचा हात का लटपट करतोय? जयश्री थोडीशी घाबरलेली असते. त्यावेळेस जयश्री वसूला हकलून देते. वसू जाता जाता म्हणते की आई तुम्ही नको त्या लोकांचं फारसं मनावर घेऊ नका आणि विचारसुद्धा करू नका, टेन्शन तर अजिबात घेऊ नका. त्यावेळेस विशाखा वसूवर ओरडते आणि तिला म्हणते, तुला काय म्हणायचं आहे, मी काय बाई भरवते काय जयश्रीला? त्यावेळेस वसू म्हणते की मी असं काहीच म्हणलेलं नाही आहे. परंतु विशाखाने खूप जबरदस्त प्लॅन जयश्रीच्या डोक्यामध्ये भरवलेला असतो की अखिलला कंपनीचा मालक करायचा आणि आकाशला या सगळ्यातून बेदखल करायचं आणि येणाऱ्या भागामध्ये तसंच होणार आहे.